Beed citizen live update.
Beed जिल्हा पोलीस दलाकडून उद्या होत असलेल्या नशामुक्त बीड जनजागृती मॅरेथॉननिमित्त आज छत्रपती संभाजीराजे क्रीडांगण येथून नशामुक्ती जनजागृती मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या नशामुक्ती मॅरेथॉन रॅलीमध्ये पोलीस अधीक्षकांसह पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले होते. बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने नशामुक्त समाज सुरक्षित भविष्य या अंतर्गत मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही संकल्पना पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. या उपक्रमाचे उद्दिष्ट समाजामध्ये नशामुक्ती संदर्भात जनजागृती घडवून आणणे तसेच युवकांना व्यसनमुक्ती जीवनशैलीकडे प्रेरित करणे हे आहे. या रॅलीमध्ये बीडमधील पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी स्वतः मोटरसायकलवर बसून या रॅलीत सहभाग नोंदवला. छत्रपती संभाजीराजे क्रीडांगण बीड येथून या नशामुक्ती रॅलीची सुरुवात करण्यात आली. नगर नाका, अंबिका चौक मार्गे सेवालाल चौक, तेथून जालना रोडने मोंढा टी पॉईंट, साठे चौक, बस स्टँड आणि छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण अशा प्रकारे पोलीस दलाकडून नशामुक्त रॅलीचे येथील छत्रपती संभाजीराजे क्रीडांगणावर समारोप झाला. या रॅलीत पोलीस कर्मचाऱ्यांनी "दिसला कुणी गांजावाला, संपर्क करा बीड पोलिसाला, व्यसन एकदा लागले की सुटका कठीण" असे फलके हातात घेतली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.